भाटनगर येथे जगन्नाथ साबळे यांच्या प्रयत्नातून शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर चाललेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून भाटनगर येथे कैलासवासी नवनाथ दगडू साबळे यांच्या नावाने प्राथमिक शाळा सुरू करून या परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. पूर्वी या ठिकाणी शिक्षणाची सोय नसल्याने विद्यार्थ्यांना 4 ते 5 किलोमीटर अंतरावर शिक्षणासाठी जावे लागत होते. त्यामुळे शिक्षण दूर असल्याकारणाने काही विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून लांब जात असल्याने याचाच विचार करून विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत पाठपुरावा करून या ठिकाणी महानगरपालिकेची प्राथमिक शाळा मंजूर करून घेतले. आज भाटनगर येथे कैलासवासी नवनाथ दगडू साबळे यांच्या नावाने सुरू असलेल्या प्राथमिक शाळेत पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण या ठिकाणी मिळत आहे. जगन्नाथ साबळे हे लोकप्रतिनिधी असल्यापासून निवडून आलेल्या प्रभागाचा विकास साधायचा व सर्व सोयीसुविधा जनतेला द्यायचा याचा निर्धार करून जनतेच्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. जगन्नाथ साबळे यांच्या कार्यकाळात अनेक विकासात्मक व समाजहिताची कामे झाल्याने या प्रभागातील नागरिकांमध्ये प्रामाणिक व प्रभागाचा विकास करणारा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख झाली आहे. येणाऱ्या पुढील काळात प्रभागाचा विकास व्हावा यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत लोकप्रतिनिधित्व करावे अशी मागणी या प्रभागातील जनतेची होत आहे.